कुणालाही आक्षेप नाहीये फक्त तुमचा आमचा संघर्ष आंदोलनातून होतो याचं कारण की आमच्या समस्या नेहमी शासनाकडे असतात आणि रस्त्यावर आम्ही आलं की लगेच तुम्ही आम्हाला खंडित करताय ठीक आहे ते विचार करतील निश्चित तुमच्या सगळ्याचा परंतु त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करून एवढं मी एवढं सांगतो केस विकास समिती या कामी वर्षी आम्ही बोललो होतो ही काही तुमच्या सोबत बाकी काही कामामुळे हो जास्त वेळ देऊ शकला नसतो पण यावेळेस मात्र आता एक वर्ष होऊन गेलेले कोणत्या गोष्टीला मर्यादा असतात या ठिकाणी क्रांती सेने विनंती करतो की त्यांनी दादा मी आता शेतकऱ्यांच्या पाणी साठल्या ಪ್ರಕೃತಿ ಠಿಕ್ಸೆ ತೀಶಮೀಟರ್ನ ಶತ್ರಿ ಆ ಉಪಸ್ಥಿತ

राजश्री साहेब पाटील गेल्या दहा दिवसापासून ही बोलणाराची अवलाद नाही गोळी का घेऊन लांबणारा शेतकऱ्याची अवलाद आहे म्हणून घाबरणाऱ्या अवलाद नाही म्हणून लंगायचा प्रयत्न करू नये ही प्रथम आमच्या या ठिकाणी पोलीस बांधव या ठिकाणी विनंती आहे म्हणून बाबांना माझी तब्येत खराब आहे मी तीन दिवस झाले आम्हाला मग सोडलं मी मसना बसलो होतो हे हे सरकार आपल्याला मसला घेऊन गेलं म्हणजे तरी हे जागा होईल पृथ्वी केंद्राच्या कातडीचा सरकार आराम होत नाही तुमचे लाकड भातल्यात गेले पाच गेला पंधरा गेला देखत पाच मजली गेला आपल्या सुद्धा अर्ध्या गौऱ्या मसल्या जाऊ पडल्या भावांना तरी हे जागे होत नाही आणि म्हणून आपल्याला तिकडे रद्द होऊन जावं लागलं भावन्ड हे लग्न या ठिकाणी न्याय हक्काची आज या ठिकाणी अभिनंदवासी यांना या ठिकाणी धन्यवाद देईल आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलो या जिल्ह्यातून आपण सर्व एकत्रित आलो आज जर बघायला गेलो तर पूर्वीच्या काही दशात इंग्रजांच्या आणि कुर्वी लोकांच्या झिंडी कमी संख्येमध्ये या ठिकाणी होते त्याच्यामुळे रावणाच्या आणि कंसाच्या कमी संख्या होती म्हणून प्रभू रामचंद्राची श्रीकृष्णाची य्याची गरज होती परंतु आजच्या काळामध्ये रावणाच्या आणि कंसाच्या तुमच्या आमच्या सारख्यांच्या सुद्धा तुटीच्या धुंडी निर्माण झाल्या पाहिजे तेवढं आपण यांचा फायदा करू शकतो म्हणून आज आवडे पाटलां माग आपण या ठिकाणी सर्व एकत्रित येऊन लढलोय एका